नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, तीन मेला कांद्यावरील निर्यात बंदी उठली आणि व्यापाऱ्यांनी माल हा मित्रांनो विकत घेऊन परदेशात पाठवण्यास मित्रांनो सुरुवात केली. मात्र मुंबईच्या जे एन पी बंदरात सुमारे अडीचशे कंटेनर म्हणजे दोनशे पन्नास कंटेनर हे मित्रांनो अडकून पडले होते. कारण सीमा शुल्क विभागाच्या वेबसाईटवर जो कांदा निर्यातीचा आदेश आहे हा मित्रांनो अपलोड झालाच नाही आणि त्यामुळे या कंटेनरला तिथून मित्रांनो परवानगी मिळाली नाही. सुमारे मित्रांनो तीन दिवस हे कंटेनर तेथे अडकून पडले होते आणि जे कांदा निर्यात होती ती मित्रांनो पूर्णच्या पूर्ण ठप्पही झाली होती. आणि याचा असर हा महाराष्ट्रातील ज्या काही बाजार समिती असतील किंवा देशातील सर्व कांदा बाजारभावावर हा मित्रांनो घडून आला. आणि चार पाच तारखेला सातशे ते आठशे रुपयांनी वाढलेले कांदा बाजारभाव आहे हे मित्रांनो आता आठ सात ते आठ तारखेला पुन्हा ज्याच्या त्याच भावावर आले आणि पाचशे ते सहाशे रुपयाची पुन्हा याच्यामध्ये घट झाली. आता मित्रांनो हे नि लोकसभा निवडणुकीच्या काळात हा गोंधळ झाल्याने सरकारने मित्रांनो याच्यावर लवकर पाऊल उचलले आणि काल रात्री सीमाशुल्क विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर मित्रांनो चाळीस टक्के कांद्यावर निर्यात शुल्क लादून हा आदेश मित्रांनो मंजूर करण्यात आला आणि जे अडकलेले दोनशे पन्नास कांद्याचे कंटेनर होते ते मित्रांनो काल दुसऱ्या देशात निर्यातीसाठी तिथून जे एन पी बंदरातून मित्रांनो निघाले. आता मित्रांनो येणाऱ्या काळात या कांदा निर्यातीचा कांदा बाजारभावावर काय परिणाम पडेल हे मित्रांनो आता पाहावं लागणार आहे. कारण आता जो काही कांदा निर्यातीत अडथळा जो आला होता तो आता दूर झालेला आहे. मात्र याच्यावर जे चाळीस टक्के निर्यात शुल्क आहे याच्यामुळे भारतीय कांदाचा जो दर आहे मित्रांनो हा विदेशात पंच्याहत्तर रुपयाच्या पार गेलेला आहे. आणि जे भारताचे जे बाकीचे स्पर्धक देश आहे ज्यामध्ये पाकिस्तान आहे, चीन आहे, म्यानमार आहे, यांनी आपलं जे निर्यात शुल्क आहे हे मित्रांनो घटवलं आहे आणि त्यांचा कांदा हा आता विदेशात कमी भावाने विकतोय आणि भारताचा कांदा हा जास्त भावाने विकतोय. त्यामुळे भारताला जो खरीददार देश आहे हा सापडेल की नाही आणि भारताचा महाग भावाचा कांदा कुणी देश खरेदी करायला मित्रांनो पुढे येईल की नाही हा मोठा मुद्दा आहे. जर आपला कांदा विदेशात विकलाच गेला नाही तर तर मित्रांनो खुली करूनही आपल्याला आणि आपल्या भारताच्या शेतकऱ्यांना याचा काहीच फायदा हा होणार नाही. मित्रांनो याच्यावर तुमचे मत काय, तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला मित्रांनो लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा आणि चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.